माझ्या ह्या अजिंक्य आणि अमरत्वाचं वरदान असताना देखील सुद्धा त्या देवेंद्राकडनं मला अपयश आलं. काही क्षण विश्रांती करावी.
तव नामाची सारी किमया, तव नामाची, तव नामाची, तव नामाची सारी किमया, तन मन लागे नसावया. तन मन लागे, तन मन लागे, तन मन लागे नसावया. दैन्य दुःख भय जाती लया, दैन्य दुःख भय, दैन्य दुःख भय, दैन्य दुःख भय जाती लया. स्मरता नारायण स्मरता नारायण.
तुझे नाम माझ्या गीते जीवन स्मरता नारायण स्मरता नारायण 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 नारायण. भ्रमण करून तीर्थाटलाचे जपतो मी हरिला, भ्रमण करून तीर्थाटलाचे जपतो मी हरिला, नारायण नाम उच्चार करिता परमेव मी धरला. हा नाम संकीर्तनाचा एकमेव मार्ग साऱ्या विश्वाला पटीत पटीत आज माझी पावले. पाता भुवनाचा सम्राट क्रोधासूर याच्या दरबारात पडली. काही का ना आपण आईची जाणीव क्रोधासुराला कोण देणं कर्म प्राप्त आहे. नारायण.
हे नारदा बाई,
अरे पण आधी मला सांग, अरे तू स्वर्गावर स्वारी करण्यासाठी गेलेलास ना, तिथे काय काय दिवे लावलेस?
निश्चितच नारदा. नारदा, माझ्या जवळ अजिंक्य आणि अमरत्वाचं वरदान असताना सुद्धा त्या देवेंद्रानं मला पराभूत केलं.
हम्म हम्म पराभूत केलं म्हणजे तू त्या अमरावतीवर स्वारी केलीस, पण तिथे तुला अपयश आलं.
निश्चित निश्चित नारदा.
अरे मग हे अपयश तुला येणारच.
नारदा, नेमकं तुला म्हणायचं तरी का?
हम्म अरे मला एकच म्हणायचं आहे, अरे तुम्ही स्वर्गावर स्वारी करता पण तुमच्या पदरी पडते ते काय अपयश, हे कसं माहितीये? कारण तुम्ही त्या गोष्टीचा मूळच शोधत नाही.
नारदा म्हणजे
हम्म अरे मूळ म्हणजे काय, तर जसं की एखादा वृक्ष आहे, त्या वृक्षाच्या मुळाकडे लक्ष न देता तुम्ही आधीच टोकावर जाऊन पोचता आणि इथेच तुम्ही फसता, त्यामुळे तुम्हाला अपयश प्राप्त होत आहे. अरे म्हणजेच काय माहितीये, अरे आता तू स्वर्गावर स्वारी केलीस पण तिथे तुला मिळालं ते अपयश. पण हे अपयश मिळाले ते कारण काय माहितीये? अरे मृत्यू लोकातील असणारे ते ब्राह्मण हे त्या हे त्याचे मूळ आहे. आणि हे त्याचे मूळ कसे हे सुद्धा एक. अरे ते ब्राह्मण ते देवतांची भक्ती करतात, त्यामुळे त्या देवतांना शक्ती मिळते आणि त्या शक्तीच्या जोरावर देव तुमच्या पूर्वजांचा घात घात करतात. आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. हे जर कुठे थांबलं नाही तर तुमचं काय होईल हे मी सुद्धा सांगू शकत नाही.
नारदा योग्य आहे. मग काय, जे जे ब्राह्मण सांगून ऐकतील त्यांना जीवन मिळेल आणि जे ऐकणार नाही त्यांच्या मानवणे आशीर्वाद सावधान.
आहे आशीर्वाद. नारायण नारायण. अहंकार हा संसर्गजन्य रोग आहे. हा असा रोग एकाला झाला ना तर आपोआप दुसऱ्याला होतो. पण देवा, अरे मेल्यानंतर काय होते मेल्याशिवाय कळत नाही, आणि जिवंतपणे काय काय कर्तव्य केली याची उत्तर मेल्यानंतरही सापडत नाही. याची उत्तर मिळवणं तेवढंच महत्वाचं आहे. पण देवा, अरे या काष्टी पाषाणी अणुरेणुदा तूच सामावलेलं आहेस. अरे एवढंच कशाला, अरे या पाना फुलात पक्षात फळात तुझं वास्तव्य आहे. आणि मर्त मानवा, अरे देव हा प्रत्येकाच्या मनात आहे, फक्त शोधण्याचा प्रयत्न आपण करायला हवा. पण देवा काय म्हणालास? अरे मी तुला विसरू नाही रे देवा. देवा, अरे तुझं नामस्मरण झालं नाही ना तर माझा जीव तळमळत राहतो. आणि एखाद्या वेळी जर तुझा आशीर्वाद मला मिळाला नाही तर कुठेतरी चुकल्यासारखं वाटतं. आणि म्हणून म्हणतो देवा, आशीर्वाद दे, आशीर्वाद दे, आशीर्वाद दे. जीवा हा तळमळे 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 तुझ्याच साठी, जीवा हा तळमळे तुझ्याच साठी, केव्हा मला भेटसी, कोठे मला भेटसी, अनंत युगाच्या नारायणा रे, केव्हा मला भेट, अनंत युगाच्या नारायणा रे, केव्हा मला भेटसी, अनंत युगाच्या नारायणा रे, केव्हा मला भेट. जीव हा तळमळे तुझ्याच साठी नारायण, जीव हा तळमळे, जीव हा तळमळे, जीव हा तळमळे तुझ्याच साठी, केव्हा मला भेटसी, कोठे मला भेटसी, अनंत युगाच्या नारायणा रे, केव्हा मला भेटसी, अनंत युगाच्या नारायणा रे, केव्हा मला भेट. भजनी काया गिलोलाया नारायण, भजनी काया, भजनी काया, भजनी काया गिलोलाया, अर्पण मी केली, अर्पण मी केली, अनंत युगाच्या नारायणा रे, केव्हा मला भेट अनंत युगाच्या नारायणा रे, केव्हा मला भेट. जीव हा समय तुझ्याच साठी नारायण, जीव हा समय, जीव हा समय, जीव हा समय तुझ्याच साठी, केव्हा मला भेटशील, कोठे मला भेटशील. अनंत युगाच्या नारायणा रे, केव्हा मला भेट. अनंत युगाच्या नारायणा रे, केव्हा मला भेट.